नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. तर ही काय आहे? आता काय करता भावांनो बहिणो, आज दाजीला इकडे बसावं लागले. आता का बसावं लागले, कमून बसावं लागले, हे तर तुम्हाला मी सांगणार आहे. पण आता सध्याच्याला त्याच्या आधी काय झालंय माहिती का, म्हणजे टाइम होत चाललेला आहे, जेवण करायचा टाइम होत चाललेला आहे. झाला उशीर आता भरपूर जेवण बनवायला. आता मला तुम्ही प्रश्न विचारणार भरपूर, मला माहिती आहे. दाजी तुमच्या कसं काय बारी आली? तर आली, आल्यानंतर करावंच लागतंय ना. हा, उपाशी तर राहून नाही जमत ना. आता मी आज दिवसभर 3 टाइम जेवलेलो आहे. खरं सांगायची परिस्थिती, आपण काय त्यात काय म्हणजे लाजतोय का काय का काय, पोटाला लागतंय म्हणून खातोय. हा, आता त्याच्यात मी कमेंट वाचली बरं का एक. काय कमेंट वाचली गड्या नेमकं मी, मला म्हणजे काय मी एवढं लक्ष नाही दिलं बरं का. आता मी आज होतो दिवसभर माझ्या या का ह्याच्यात कामात, त्याच्यामुळे मी शक्यतो आहे ना लक्ष जरा दुर्लक्षच करतोय मी कमेंटवर, तरी बघतो बरं का मी, असं काय नाही. डोक्यात आलं ना दाजीच्या की दाजी बघतोच. काय याचं व्हिडिओ म्हणतो नाही ना, म्हणजे कमेंट केली होती की काय याचं व्हिडिओ, हा याचं काय आहे, जेवला का याला 3 टाइम जेवावं लागत आहे, दिवसभर खायला लागतंय याला, 3 टाइमच म्हणतोय मी, दिवसभर याला खायला लागतंय. आणि याचं काय व्हिडिओ तर काय पाण्यालाच गेला, पाऊसच आला पाऊसच गेला, हा चहा पिलो, आता जेवायच बसलो, हा कामच चाललंय. आता इटाचं बांधकामच एवढं केलंय तेवढं केलंय एवढं चालू केलंय, एका मालच टाकला. हा, मग मला विचारायचं आहे बुवा नेमकं नेमकं त्या कमेंट करणाऱ्याला काय दाखवायचं मी? हा, आता मी हाय पृथ्वी तलावर. हा, तू जर कुठं असं मी म्हणतो परत पृथ्वी तलाव तलाव सोडून जर कुठं जर असलं तर मला नाही सांगता यायचं बाबा काय आहे नेमकं. आता मी हाय इथं, मी इथंच व्हिडिओ बनवणार ना. जे माझ्या जीवनात चाललंय ना रोजच्या घडामोडी, तीच आमचं पहिल्यापासून कंटेन आहे. तुला जर आवडत असलं तर बघ, नसलं आवडत तर बघू नको, हाय का नाही? आणि जर मग आता मी तुझ्यासाठी मी माझं कंटेंट बदलायचं का नाही तर जाऊ दे, कंटेंटच बदलतो. आता मी काय करतो माहिती का, आता मी आता भावानं बहिण आहे ना पृथ्वी सोडून देणार आहे. आता मी पृथ्वी ग्रह हा सोडून देणार आहे. आता मी चंद्रावर जाणार आहे, चंद्राव. हा चंद्रावर जाणार आहे. आता तिथं एक माझं नियोजन चाललंय, सपाराचं नियोजन टाकायचं, म्हणजे छपार. जसं आपलं हे सपार केलंय ना तसं दाजी तिकडे चंद्रावर जाऊन सपार करणार आहे. आता सपार करायला मला किती दिवस लागतील ती मला नाही सांगता यायचं बरं का. सपार झाल्यानंतर म्हणलं आता कसं आहे, बायकोनी बांधला बंगला आणि बायकोचं सारखं ऐकून घ्यावं लागतंय दाजीला. हा त्याच्यापेक्षा म्हणलं मग आता ही माणसं बी बोलत्यात विनाकारण दाजीला, मग आपलं सगळ्यापासून लांब तुटाक डायरेक्ट चंद्राव. हा चंद्रावर जाऊन आपला बंगला बांधायचा, आपला छपार. तिथं आहे का कोणाचं काय डोक्याला सीन? मी तिथं खाल्लंय का काय, जेवलो का नाही जेवलोय का काय, मी मग घर स्वतःच बांधलंय का कुठं काय का काय, पण हिडू येणार. हा दाजी तिथं राहतंय म्हणल्यानंतर तिथं हिडू येणार ना. काय म्हणायचं, कोणाच्या बांधत घेते का मी तिथं म्हणलं? हा बरं आता हिथं बी मी हिथं काय कोणाच्या बांधत घेते का? माझ्या मनाचा विषय आहे ना, मला काय व्हिडिओ टाकायचं, काय कंटेंट टाकायचं काय नाही ही मी ठरवणार. कोणाच्या सांगण्यावरून मी माझं कंटेंट बदलणार ना, बदलणार आहे का नाही ना. तसं बाबा ती कोणी कमेंट केली ना त्याला मला एक बोलायचंय की तू म्हणला म्हणून मी काय माझं कंटेंट बदलणार नाही. तेव्हा मी माझ्या पृथ्वी तलावात राहून इथं दाखवणार आणि माझं जी कंटेंट आहे तीच मी टाकणार. हा तुम्हाला कोणाला नसलं आवडत तर नका बघू बाबा, माझं काय नाही म्हणणंच नाही काय माझं. परिस्थिती अशी झाली, दाजी 3 टाइम जेवलेला आहे. खरं सांगायची परिस्थिती तरी ह्याच्या पोटाला भूकच कशी, ह्याच्या पोटात का राखीच शिरलाय का?
असं कोण म्हणताय माहिती का भावानं म्हणून बायको. मग आता विचार करायची गोष्ट आहे हो का, माझ्या पोटाला लागतंय तुम्ही मी नाही केलं तिने तरी चालत, पण हो का स्वतः माझी तयारी चाललेली इथं. आपल्याला पोटाला लागतंय म्हणलं आपण स्वतः करणार. कुणी मला करू लागो नाही तर नका का लागा, काय म्हणायचं बाबांना बहिण. काय त्या दिवशी बटाटे आणले होते, बटाटे संपले का काय नेमकं काय मिळच लागा ना भावानं बहिणी. आता काय दाजी बऱ्याच दिवस झाला इकडं आलेलाच नाही ना हे इकडं, पण आता यायची गरज भासली ना. कोथमीर काढतो जरा उलशी, कढीपत्ता बी आहे असं काय नाही. काय झालंय माहिती का भावानं म्हणून भांडण झालंय आज. आज भांडण झालेलं आहे माझं आणि बायकोचं भांडण झालेलं आहे. अजिबात माझ्या याला कशालाच हात नाही लावायचा बायको म्हणते. तुम्ही काय मला कमवून आणत नाही नाही काही, आणि तुमचाच फुकटचाच रुबाब मी काय ऐकून घेणार नाही. आणताय का तुम्ही 2 रुपये कमवून? नाही. बरं तुम्हाला तुमचं विनाकारणाचं ऐकून घ्यायचं, कशाबद्दल ऐकून घ्यायचं असं म्हणणं आहे तिचं. मी काय बोललोय का बाबांना म्हणणं तिला? आहे का काय माझा शब्द काय? हा मग माझं मी माझ्या पद्धतीने मी आणीन करीन खाईन, नाही तर मी उपाशी झोपेन असं तिचं म्हणणं आहे. हा मग तुम्ही माझ्या ज्या घरात काय सामान सुमान आणलंय काय आणलंय ना त्याला अजिबात हात लावायचा नाही. तर काय झालंय माहिती आहे का भावांना बहिणींनो, पोरींना भरपूर अशी बाडबाड केली तिने आणि माझं बी झाली किरकिर जरा, त्याच्यामुळं आहे ना. थांबा 2च मिनिटं, 2च मिनिटं फक्त. काय सगळा बाजार हाट संपलाय बाबा बहिणींनो, पण त्याला काय आता नाही तरी मी म्हणे बायको मध्ये काय माहिती का, सगळा माझा बाजार हाट ना आज सगळा संपून टाकला. आता मला आणायचंच नाही काय बाजारात, बघू कसं खाता तुम्ही.
पण मी दरवाजा लावून गेली इथून बायको, दरवाजा लावून गेली ती बाहेर तिकडं, अजिबात म्हणले इकडं जायचं नाही. पण दाजी तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणी लापाट. हा, मला किती जरी कुणी जरी काय बोललं ना तरी मी येणार, खाणार, करून खाणार. पण आज मला आता कसं आहे, पोरी बी काय इकडं आल्या नाहीत बनवायला, स्वयंपाक नाही काही. आता आई त्यांच्याबरोबर त्यांची भांडलेली आहे, त्याच्यामुळं आता मला कसं आहे भावानं बहिणी, मी मस्त आवरीत आहे हो. जेवायला आहे ना बुखरा मी लय आवरीतोय. ही भावानं पण दम काढत नाही ना पोवाट. हा, काय करायचं मग आता? मस्त आवडतोय मी स्वतःला, पण ती आवड ही होत नाही ना. म्हणलं उलचा फुलवर टाकावा याच्यात, पण एक तर दाजीला दिसाय कमी, त्याच्यामुळे मी याच्या काही नादी लागणार नाही. जाऊ दे तिकडं, फुलवर मी टाकणार नाही, फक्त कोथिंबीर घेतली मी. बटाटाच गावा ना एक दोन, नाही तर बरोबर मी केलं असतं. बरं चला भावा ना, बरं कालवून टाकतो मी आता. गेले बा लाईट, नेमकं कुठाच्या टायमिंगला लाईट गेली बाबा. ही शेंगदाणा तीन बारीक करायला हो का. आता कसं काय करायचं भावा ना बहिणी, लाईटीचं लय काम गादाड आहे एवढं. नेमकं शेंगदाणा बारीक करायच्या टायमिंगला लाईट गेली. झालं का आता कालवण रहितच करायचं. रहित कसं होईल पण टाइम लागेल आता करायला. ही जरा धुवून घेतो बाबा ना बहिणी जरा. वांग तीन आहे ना धुवून घेतो. लय लवकर लाईट ये रे, जरा लवकर ये. काय इथं टाइम होत चाललाय, भुका लागल्यात मरणाच्या. हा? आता काय करायचं भाऊ, ठेवून देतो जरा फ्रीज मध्ये. अचानक तुम्ही बाबा ना बहिणी, कोणाचा आवाज येणार नाही काय नाही, बायकोचा बी नाही आवाज, पोरींचा बी आवाज नाही, नाही कोणाचा काय काय. फक्त आता इथं दाजीच्या पोटाला दाजीला काळजी आणि त्यांची बी चला बायको उपाशी झोपन, लेकर बाळा उपाशी झोपते आणि म्हणून दाजीची तयारी चालली बघा भाकरी करण्याची. काय करू आता भावानं बहीण, मग केल्याशिवाय मार्ग नाही आता. बरं चला जाऊन द्या आता, गेली तर गेली लाईट. पण आपलं काय करू, तोपर्यंत आहे ना चपात्या जरा करू नियोजन. चपात्या आहे का नाही? चपात्याचे नियोजन करू. आता हे फ्रीजमध्ये ठेवलेलं पीठ आहे. काय म्हणतो जरा हे जरा गडीभर साईडला ठेवतो बाबा म्हणून, आहे का नाही? मध्ये मध्ये मला काय सुधारणा चाळण कुठे गेली? थोडं पीठ टाकून जरा हे करतो ना, आहे का नाही? ओके झाले पीठ. हात धुतो जरा. आज जर दाजीची जर कोणाला माया दया आली तर नक्कीच लाईक करा भावा ना बहिणाला. त्याला काय नाही राजे आता काय कवा व्हायचं आणि कवा खायचं आता अशी गंमत झाली दाजीची. अरे हे कुठे गेलं आता? इथं गावलं एक गावलं, अजून एक कुठे गेलं?
गावलं. आता ही कुठं ठेवायची? ही जरा लांब तो टाक ठेवतो. कोथिंबीर इकडे ठेवून देतो, काय आवश्यकता नाही. गॅस जरा मागं सारतो, इकडे जरा इकडे सारतो, है का नाही? आणि ही इथे ठेवतो आता. तेलाचं कुठे गेलं? लय गडबड बाबा बहिण, काही म्हणत नाही. जर लाईट आली तर टाकू परत ही. लाईट आली तर कालवण टाकू, तोपर्यंत आता चपात्या करून घेऊ. काय म्हणायचं तुम्हाला? हं? तर हो का, चपात्या तर तुम्हाला बघितलं, या चपात्या आहेत ना, कालच्या चपात्या आहेत कालच्या. अहो टोम्या सगळं खात नाही म्हणे, काय सांगायचं तुम्हाला, हं? पण दाजी आता त्याचं नियोजन मस्तपैकी करणार आहे, माहिती आहे का? तव्यात मस्तपैकी तुकडं भाजणार आहे ती. हा, खरपूस जरा तेल आणि त्यात उलसक मीठ टाकलं ना, मीठ एकच नंबर लागतात राव बाबा बहिणी. बरं चला बाबा ना बहिण, चाललंय हो का दाजीचं नियोजन आता स्वयंपाकाचं. आता तुम्ही म्हणता ना काय, पण आता त्याला नाही इलाज आहे. आज काय दाजीला जे वेळेस स्वतः करीन तेव्हा दाजीला खायला मिळेल, तसं काय दाजीला खायला मिळणार नाही, म्हणून दाजीची तयारी चाललेली आहे आता. चला मग बाय बाय सगळ्यांना.